चालू आहे का लक्ष ठेव फक्त. खाली बसतो का तिथं?
ऍडजस्टमेंट करू आपण, खाली
नाही येणार, राहू दे.
तू ये मागे ये.
त्याने पुढे येते, थांबा. ओ मावशी, जरा तुम्ही मागे सरका.
मावशी, साहेबांना इथं उभारू दे, तुम्ही सगळे मागं सरका.
इरफान भाई.
ताई, मागं सरका.
चला चला, पाठीमागे चला. पाणी सब कच्चाच आहे यार.
सगळं पाणीच आहे.
मागं पण पाणीच आहे.
अहो, ये अभिषेक थोड़ा सा.
आले की आपण व्यवस्थित उभारू, दोन मिनिटं थांबा.
विनोद, इरफान इरफान म्हणायला लागलाय, आवाज द्यायला लागला विनोद.
ए अर्जुन.
ए सरक रे.
हा, या.
अरे या दस दस बुमा हाथ में दिए ले.
सरका पुढे सरका. ए प्रीतम, पुढे जाऊ नको. रजाक भाई, रजाक भाई, खाली या, खाली या.
थांबायला पण येईना साहेब.
तिकडे पलीकडे थांबतच नाही, ते अडचण होईल. तुम्ही पुढे पुढे सरका अजून.
अहो, तुम्हाला तुम्हीच यायला लागला. तुम्ही सर पुढे सरकायला पण तयार नाही.
पुढे सरकतो.
थांबा, हे शूट करा साहेब.
नाही नाही, वर पकडतो. बाईक चालू होऊ दे.
नाही बोलता येणार मला. आपण काय तर दुसरीकडे हॉटेलला जाऊ, तिकडे बसू खाली.
आपण भावनिक झाला.
दोन मुली माझ्यासमोर रडतात मॅडम, मला मुला मुलाची आठवण आली. काय होईल मी गेलो तर काय होईल त्या मुलाचं? त्या दोन मुली तुम्ही आज कृपया करून जाऊ नका.
हो अभिषेक.
पंधरा तारीख तर सोडा, तुमच्यातला माणूस जिवंत आहे की नाही? ही काय परिस्थिती केली तुम्ही? भाजपवाल्यांना मला एवढंच विचारायचं, तुमची पातळी एवढी पडली आहे, एवढी पडली आहे,
अभिषेक सर.
पैसे देऊन फॉर्म परत घ्यायला सांगणं ठीक होतं, तुम्ही खून करायला लागले आता निवडणुकांसाठी. मला वाटतं समोरच्या पक्षात
भेट नंतर नाही घ्या की.
पण काही आपले लीडर्स आहेत ज्यांची मुली मुलं आहेत.
अरे आयु बच्चू बटो.
मी जसा बघून आलो ना तसं शिंदे साहेबांनी किंवा देवेंद्र साहेबांनी किंवा मला वाटतं ह्या लोकांनी बघितलं काय ह्या घराची परिस्थिती काय. आणि अशा निवडणुका असतील ना तर नको निवडणुका, आम्ही सगळे फॉर्म परत घेतो, तुम्ही जिंका. ती बघा मुलगी परत उठली. ह्या अशा निवडणुका ही आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती आणून ठेवली तुम्ही. मी कधीही कोणी वारल्यावर राजकारण करत करत नाही आणि आज पण मी नव्हतो करायला आलो.
पण तुम्हाला कधीतरी कळणार आहे की नाही की तुमचं राज्य कुठे नेऊन ठेवलंय तुम्ही? मला वाटतं आपल्या सगळ्यातला एक माणूस जागा झाला पाहिजे आणि ह्या गोष्टींचा विचार केला पाहिजे.
एकही नेता त्यांच्या भेटीला आलेला नाहीये. भाजपचा एकही नेता त्यांच्या कुटुंबाच्या भेटीला आलेला नाही.
माझी विनंती आहे फडणवीस साहेबांना, माझी विनंती आहे, एक दिवस प्रचार सोडा आणि प्लीज या.
दुःखद आहे. हम्म.
तुम्हाला निवडणुका काय कुठच्या पातळीला नेऊन ठेवल्यात ना आपल्याला कळतील. आणि माझी विनंती आहे त्यांना, मोठे नेते आहेत पण मला वाटतं की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, कुठेतरी आपलं राज्य कुठे चाललंय हे त्यांनी पण बघितलं पाहिजे.
कुठेतरी
ही कुठची परिस्थिती आहे? एक आई, एक बायको, दोन मुली आज अस्थि विसर्जन करून आल्यात. कशासाठी? निवडणुकीसाठी. ह्याची उत्तरं मला मिळालीच पाहिजे आणि बाळासाहेबांना न्याय हा मिळालाच पाहिजे.
खरं तर मृत बाळासाहेबांवर गुन्हा जो आहे तो मृत बाळासाहेबांवरती देखील गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यांच्या कुटुंबियावर क्रॉस कंप्लेंट जे आहे ते दाखल झालेले आहे.
मी सगळं मी मला वाटतं फडणवीस साहेबांना भे- जाऊन भेटणार आहे.
असंवेदनशीलता आहे.
मला इकडे सीपी बीपी कोणाशी बोलायची गरज नाही आहे. फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून मला एक दहा मिनिटं द्यावी, मला सगळी परिस्थिती त्यांच्याकडे मांडायची. मला वाटतं एक, एक दिवस सोलापूरला येऊन ते जाऊ शकतात. ही राजकारणाची परिस्थिती मी सहन नाही करू शकत. आपलं राज्य असं नाही असू शकत. आणि मला वाटतं सोलापूरकर म्हणून पण तुम्ही विचार केला पाहिजे की हे कुठे नेतंय आपलं शहर. बाकी सगळं ठीक आहे, सत्तर ठिकाणी तुम्ही जिंकला, बिनविरोध जिंकला, जिंका, मजा करा. पुढे पाच वर्ष दहा वर्ष रस्त्यांची वाट लावा, सगळं करा, खून नाही झाले पाहिजे. तुम्ही खुनापर्यंत पोहोचताय आता.
खरं तर खरं तर ज्या पद्धतीनं ह्या सगळ्या म्हणजे साम दाम दंडभेदचा वापर
मला आता मला काही बोलायचं नाही. मी आता डायरेक्टली फडणवीस साहेबांना जेव्हा प्रचारातनं वेळ मिळेल ना मी त्यांना जाऊन भेटणार आहे.
या मुला मुलींच्या शिक्षणाचा
मृतांच्या नातेवाईकांवर
फडणवीस साहेबांची मला वाटतं ते बोलले, पण मी जाऊन भेटणार आहे तेव्हा त्यांना जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी जाऊन भेटणार आहे.
मृ- मृतांच्या नातेवाईकावर देखील गुन्हे दाखल झाले आहेत, साहेब.
साहेब, या मुलींच्या शिक्षणाचा खर्च
सगळं मी करणार, सगळं मी करणार. तुम्ही त्यांची काळजी नका करू.
त्यांच्या कुटुंबियांनी किंवा
आणि मला आर्थिक गोष्टी इकडे बोलायच्या नाही आहेत. बाकी मी फडणवीस
मृ-
त्यांच्या पत्नीने
साहेबांची
प- नाही
काय तुमच्याकडे मागणी
मला काही आज काय झालं ते मला
मृतां साहेब साहेब मृतांच्या नातेवाईकावर देखील गुन्हे दाखल झाले आहेत.
ते मी सगळं बघतो. फडणवीस साहेबांना भेटल्यावर मी सगळं बघतो.